मी राजेंद्र काळे सर आपल्या Marathi Tech Guruji या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण चित्रावरून म्हणी ओळखा हा मनोरंजक पाठ पाहणार आहोत. वेगवेगळ्या प्रकारची चित्र दिलेली असतील, त्यावरून आपल्याला म्हण ओळखायची आहे. चला तर मग पहिलं चित्र आहे पहा, एक घडा आहे पालथा ठेवलेला आणि वरून नळाचं पाणी चालू आहे. ओळखा बरं म्हण. म्हण ओळखण्यासाठी टायमर आहे बघा. ओळखली का? सांगा बरं. पालथ्या घड्यावर पाणी. परत एकदा ऐका आणि म्हणा, पालथ्या घड्यावर पाणी. पुढची म्हण आहे पहा, एक कोल्हा दिसतोय आणि वरती द्राक्षे आहेत. यावरून म्हण ओळखायची आपल्याला. कोल्हा आणि द्राक्षे ओळखा पाहू आणि सांगा. कोल्ह्याला द्राक्षे आंबट. परत एकदा म्हणा, कोल्ह्याला द्राक्षे आंबट. पुढच्या चित्रामध्ये आहेत एक दगड आणि विटा आणि यावरून आपल्याला म्हण ओळखायची आहे. दगड आणि विटा ओळखलीत का? सांगा बरं. दगडापेक्षा वीट मऊ. दगडापेक्षा वीट मऊ. पुढचं चित्र बघूया. दिवा आहे लावलेला आणि त्याखाली काय आहे? अंधार. चित्रावरून म्हण ओळखा. ओळखलीत का? सांगा बरं. दिव्याखाली अंधार. म्हण आहे दिव्याखाली अंधार. पुढचं चित्र आहे, एक जण पाण्यामध्ये बुडतोय आणि त्याच्याजवळ एक काडी आहे पहा. आणि ह्या दोन चित्रांवरून आपल्याला ही म्हण ओळखायची आहे. चित्र बारकाईने पहा आणि सांगा. ओळखलीत का? सांगा बरं. बुडत्याला काडीचा आधार. म्हण आहे बुडत्याला काडीचा आधार. पुढचं चित्र आहे आवळा आणि कोहळा. यावरून म्हण ओळखणं अगदी सोपं आहे बघा, एकदम सोपी म्हण आहे. असे लोक आपल्याला भेटतात. सांगा बरं म्हण. आवळा देऊन कोहळा काढणे म्हणजे एखाद्याला छोटी वस्तू देऊन त्याच्याकडून मोठी वस्तू मिळवणे. पुढचं चित्र आहे गाढव आणि गूळ. आणि या चित्रांवरून आपल्याला ही म्हण ओळखता येईल लगेच. तुम्ही ओळखलीच असेल. सांगा बरं कुठली म्हण आहे?
गाढवाला गुळाची चव काय. परत एकदा, गाढवाला गुळाची चव काय. आणि पुढचं चित्र आहे मूठ, झाकलेली मूठ आहे आणि पुढं लिहिलंय सव्वा लाख. यावरून तर आपल्याला ही म्हण लवकरच ओळखेल, झाकलेली मूठ आणि सव्वा लाख. सांगा बरं आता ओळखलेली म्हण. बरोबर, झाकली मूठ सव्वा लाखाची. म्हण आहे झाकली मूठ सव्वा लाखाची. पुढचं चित्र आहे एका लाकडाचे दोन तुकडे झालेले दिसतात आपल्याला आणि वरून कुऱ्हाडीने त्याला घाव घातलेला आहे. चित्रावरून ही म्हण ओळखणं अतिशय सोपं आहे. ओळखली असेल तर सांगा. एक घाव दोन तुकडे, ही म्हण आहे एक घाव दोन तुकडे. आणि आता पुढचं चित्र बघूया. एक नवरदेव दिसतोय आणि त्याने त्याच्या गुडघ्याला काय बांधलंय? बाशिंग. आणि हातामध्ये माळ घेऊन तयारच आहे तो. या चित्रावरून आपल्याला ही म्हण ओळखायची आहे. ओळखा पाहू आणि सांगा. उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग, उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग. पुढचं म्हण आहे पहा, गोगलगाय आहे, पोट आहे आणि पाय आहे. या चित्रामध्ये गोगलगाय आहे, पोट आहे आणि पाय पण आहेत आणि यावरून आपल्याला म्हण ओळखायची या तीन चित्रांवरून. एकदम सोपं, ओळखलीच असेल तुम्ही. सांगा बरं, गोगलगाय पोटात पाय. धन्यवाद बालमित्रांनो, धन्यवाद.